हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला आनंददायक, सुखशांतीचा आणि समाधानाचा जावोत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला. शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण आहे, जो देवी दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा करण्यासाठी समर्पित आहे. नवरात्र उत्सव वाईटावर चांगल्याचं विजयाचं प्रतीक मानला जातो आणि तो भक्तिभावाने, उपवासाने आणि सांस्कृतिक कार्यक्रमाने साजरा केला जातो. 2025मध्ये शारदीय नवरात्र 22 सप्टेंबरपासून सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमीसह समाप्त होईल. पण नवरात्राच्या उत्सवाला सुरुवात होण्याआधी म्हणजेच पितृपक्षाच्या काळात आपल्याला घरातील काही वस्तू ताबडतोब बाहेर काढून फेकायला हव्यात. जर आपण त्याकडे दुर्लक्ष केलं तर दारिद्र्य आणि दुर्भाग्य आपल्या मागे लागू शकतं. तर त्या वस्तू कोणत्या आहेत ज्या आपल्याला नवरात्रीच्या आधी घरातनं बाहेर काढायच्या आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. दरवर्षी नवरात्राचा सण पूर्ण श्रद्धेने आणि समर्पणाने साजरा केला जातो. या 9 दिवसांमध्ये आपल्याला देवीकडून समृद्धी, आनंद आणि जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी आशीर्वाद मागायचा असतो. नवरात्र हा एक अतिशय महत्त्वाचा सण आहे, जो चातुर्मासाच्या व्रताच्या काळात येतो. याआधी आपण गणपती बाप्पांचं स्वागत घरात केलं आणि त्यांना निरोप दिल्यानंतर पितृपक्ष सुरू होतो. पितृपक्षात आपण पितरांचे श्राद्ध पार केल्यानंतर घराची स्वच्छता सुरू करतो. पितृपक्ष संपल्यानंतर म्हणजेच सर्व पितृ अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी नवरात्र उत्सवाची सुरुवात होते. या 9 दिवसांमध्ये देवी आपल्या सूक्ष्म रूपात घरात वास करते. देवीचे आशीर्वाद आपल्याला मिळावेत आणि घर संपूर्णपणे मंगलमय व्हावं यासाठी घराची स्वच्छता करणं खूप महत्त्वाचं आहे. नवरात्रीत 9 दिवस भक्त देवी दुर्गेच्या विविध रूपांची पूजा करतात आणि देवीला प्रसन्न करण्यासाठी व्रत देखील करत असतात. असं म्हटलं जातं की दुर्गा देवीच्या भक्तिभावाने पूजा केल्याने ती आनंदी होऊन भक्तांचे सर्व त्रास दूर करते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मंदिराची साफसफाई करून कलशाची स्थापना केली जाते. कलशाला सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याचं प्रतीक मानलं जातं. त्यात सर्व नवग्रह, नक्षत्र, तीर्थ आणि त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्यासह सर्व नद्या आणि 30 कोटी देवता यांचा समाविष्ट असतो. नवरात्रीत घटस्थापना केली जाते, ज्यात देवी दुर्गा आणि कलशाची स्थापना योग्य दिशेला केली जाते. याआधी घराची स्वच्छता करणं महत्त्वाचं आहे आणि घरातील नकारात्मकता दूर करणं देखील आवश्यक आहे.
पितृपक्षाच्या काळात पितरांची सेवा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी घराच्या स्वच्छतेला सुरुवात केली जाते. घराच्या प्रत्येक कोपऱ्याची स्वच्छता करून आपण देवीला आमंत्रित करत असतो. देवीची अनेक रूपे आहेत, ज्यामध्ये देवी लक्ष्मीचं रूप सुद्धा समाविष्ट आहे. लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे आणि ज्या घरात स्वच्छता होत नाही तिथे नकारात्मकता आणि अलक्ष्मीचा वास असतो. तर त्यासाठी घटस्थापना करण्यापूर्वी घरातील काही वस्तू बाहेर काढून घराची स्वच्छता करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. घराची स्वच्छता करताना आपल्याला जाळी आणि जळमटं काढण्यापासून सुरुवात करायला हवी. प्रत्येक रूमचा कोपरा स्वच्छ करावा लागतो आणि त्यात असलेल्या खिडक्या, पंखे, पडदे सुद्धा धुवायचे असतात. याशिवाय रोज वापरात असलेले बेडशीट किंवा पांघरुणं देखील स्वच्छ करायला हवीत. नवरात्राच्या आधी या गोष्टींची विशेष काळजी घ्या. आपण काही गोष्टींचा विसर पडतो, जसं की जुने फाटलेले पडदे किंवा खराब झालेले कपडे. नवरात्रीच्या आधी हीच योग्य वेळ आहे ज्यांना बदलण्याची किंवा कमीत कमी फाटलेले पडदे काढून टाकण्याची. तसेच खराब झालेले कपडे दान करायला हवेत, पण ते नेहमी सुस्थितीत असावेत. गरजू लोकांना कपडे दान करत असताना त्याची योग्य काळजी घ्या. जर कपडे खूप फाटलेले असतील तर त्यांना दान करणे टाळा, कारण फाटलेले कपडे गरजू व्यक्तींना दिल्याने ते घालणं अशक्य होऊ शकतं. जर कपडे काही भागात फाटलेले असतील तर त्या भागाला काढून टाका आणि उर्वरित कपड्याची योग्यरित्या तुम्ही वापर करू शकता. जसं की फरशी पुसण्यासाठी किंवा इतर कामासाठी घरात ठेवलेले फाटलेले पडदे, बेडशीट किंवा इतर कपडेही घटस्थापनेच्या आधी बाहेर काढून टाकावे. तुम्ही स्वयंपाक करत असताना अनेक भांडी वापरता, पण काही भांडी तुटलेली, क्रॅक झालेली किंवा चीर पडलेली असू शकतात. अशा भांड्यांचा वापर न करता त्यांना घरातनं बाहेर काढा. भांड्याच्या दुकानात जाऊन त्यांना बदलण्यासाठी थोडे पैसे देऊन नवीन भांडी तुम्ही आणू शकता. पाणी उकळण्यासाठी किंवा जेवण बनवण्यासाठी त्या भांडीची योग्य स्थिती असणं महत्त्वाचं आहे, म्हणून तुटलेली भांडी घटस्थापनेच्या आधी घराबाहेर काढा. तसेच घरात असलेल्या तुटलेल्या चपला किंवा शूज देखील नकारात्मकता निर्माण करतात. अनेक वेळेला घराच्या कोपऱ्यात तुटलेली चप्पल पडलेली असते, तर या गोष्टी देखील घरात नकारात्मक ऊर्जा पसरवत असते. त्यामुळे घरात असलेल्या तुटलेल्या चपला किंवा शूज गोळा करून घटस्थापनेच्या आधी त्यांना घरातनं बाहेर काढा. असंही म्हणतात की नवीन चप्पल किंवा शूज दसऱ्याच्या दिवशी घेणं शुभ मानलं जातं आणि हा दिवस वस्त्र खरेदीसाठी सुद्धा अत्यंत शुभ मानला जातो. दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मुहूर्त आहे. तर या दिवशी तुम्ही नवीन कपडे आणि चपलांची खरेदी करू शकता, पण त्याआधी घरामध्ये असलेल्या तुटलेल्या चपलांना घटस्थापनेच्या आधी घराबाहेर काढणं आवश्यक आहे. त्यानंतर अनेक घरांमध्ये बंद पडलेले घड्याळ असू शकतात, तर ते घड्याळ जर दुरुस्त होणार नसेल तर ते घरात ठेवून काही उपयोग नाही. अशा घड्याळांना तुम्हाला ताबडतोब घराबाहेर टाकावं लागेल. तुम्ही घरामध्ये बऱ्याच वेळेला तुटलेल्या फोटो फ्रेम्स किंवा खराब झालेल्या फोटोंनाही पाहता, तर हे फोटो आणि फ्रेम्स घरामध्ये ठेवून काही फायदा होत नाही. जर फोटोमध्ये तुमचा चेहरा सुद्धा नीट दिसत नसेल तर त्या फोटोला घरामध्ये ठेवण्यात काही अर्थ नाही. तर अशा फोटोंना तुम्ही घराबाहेर टाकू शकता. त्यासाठी तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा घराच्या अंगणामध्ये एक छोटासा खड्डा करून त्या फोटोंना तिथे पुरू शकता. त्याशिवाय घरात असलेल्या तुटलेल्या किंवा खराब झालेल्या काचेच्या वस्तू असतील, आरसे सुद्धा घराबाहेर काढून टाकणे आवश्यक आहे.
वास्तुशास्त्रानुसार तुटलेले आरसे किंवा काचेच्या वस्तू शुभ मानल्या जात नाहीत आणि त्यामुळे घरी असलेले तुटलेले आरसे किंवा काचेचे तुटलेले भाग तुमच्या घरामध्ये असतील तर ते तुम्ही घटस्थापनेच्या आधी घरातनं बाहेर काढून टाकले पाहिजेत. शुभ कार्य किंवा सण उत्सवाच्या वेळी घराच्या दारावर तोरण लावण्याची परंपरा खूप जुनी आहे. विशेष म्हणजे पूजा, होम हवन किंवा अनुष्ठानांच्या वेळी देखील तोरण हे बांधलं जातं. साधारणपणे आंब्याची, अशोकाची पाने, झेंडूची फुले यांचा वापर केला जातो. काही ठिकाणी फक्त हिरव्या पानांचं तोरण लावलं जातं. तोरण बांधल्यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. त्याचबरोबर ते घराच्या आणि घरातल्या वस्तूंच्या संरक्षणासाठी सुद्धा उपयोगी ठरते. पण जर तोरणं सुकलेली असतील, फुलं सुकलेली असतील, पानं सुकलेली असतील तर ते घरात नकारात्मकता पसरवू शकतात. त्यामुळे घटस्थापनेच्या आधी घराच्या दाराला बांधलेली सुकलेली तोरणं ताबडतोब काढून टाकली पाहिजेत. यानंतर आपल्याकडे श्रावण महिन्यात काही व्रतपूजा किंवा उपवास व्रत केले जातात, जसं की जीवती पूजा, वैभवलक्ष्मी व्रत आणि गणेश स्थापना. तर त्यावेळेस वापरलेले श्रीफळ म्हणजे नारळ देखील महत्वाचं असतं. गणेश स्थापना केल्यावर ते नारळ घरातील नकारात्मकता शोषून घेतं आणि त्यानंतर ते विसर्जित करणं आवश्यक असतं. जर तुम्ही ते विसर्जित केलं नसेल तर घटस्थापनेच्या आधी ते काढून टाकावं. त्यामुळे घरात पुन्हा सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल. नारळ तसंच कोपऱ्यामध्ये पडून राहिल्यास ते घरात नकारात्मकता पसरवू शकते. म्हणून तर तुम्हाला नारळ हा प्रसाद म्हणून वापरायचा असेल तर ताबडतोब फोडून त्याचा गोड पदार्थ तयार करा किंवा खोबरं काढून एका डब्यात ठेवा. त्याचप्रमाणे देवघराची साफसफाई देखील महत्वाची आहे. जर देवघरात जुनी आणि खराब झालेली वस्त्र असतील तर त्यांना ताबडतोब तुम्हाला बदलायचं आहे. नवीन वस्त्र आणून त्यावर देवी देवतांची स्थापना करायची आहे. त्यामुळे घरातल्या नकारात्मकतेला दूर करतं आणि घराच्या प्रत्येक भागामध्ये सकारात्मक ऊर्जा भरपूर असते. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवतेला हलवण्याची परंपरा नाही. देवता स्थिर असतात आणि म्हणून त्यांना नवीन वस्त्रांवरती स्थापित करणं आवश्यक आहे. त्यामुळे घरातील पूजा अधिक पवित्र आणि सकारात्मक होईल. नवरात्रीच्या पूजनामध्ये एक महत्त्वाचा भाग म्हणजे अखंड दीप प्रज्वलित करणे. अखंड दीप म्हणजे एकदा घटस्थापनेच्या दिवशी दीप जाळल्यानंतर तो दीप नवरात्री संपेपर्यंत अखंडपणे तेवत राहावा लागतो. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मकता दूर राहते. अखंड दिव्यासोबतच दररोजच्या पूजनात तुपाचा दिवा लावणे सुद्धा शुभ मानलं जातं. अग्नीला शुभ मानले जाते आणि त्यामुळे घरातील वातावरण शुद्ध राहते. तर तुम्ही अखंड दीप नवरात्रीमध्ये लावणारच आहात, पण तुमचा जर दिवा तुटलेला असेल किंवा त्यातून तेल गळत असेल तर तो अशुभ ठरतो. त्यामुळे तुमच्या देवघरातील तुटलेले दिवे, समया किंवा निरांजन नवरात्रीच्या आधी घराबाहेर काढून टाका. जर तुम्हाला नवीन दिवा घेणं आवश्यक असेल तर त्याला देवासमोर लावण्याची साठी घेऊन या. अखंड नंदादीप जो नवरात्रीमध्ये लावला जातो तर तो देखील फुटलेला किंवा खराब असू नये, कारण अशा दिव्यामुळे नकारात्मक ऊर्जा पसरू शकते. त्यामुळे नवरात्रीपूर्वी घरातले सर्व खराब दिवे घराबाहेर काढा. तुमच्या घरात महाभारताची चित्रफ्रेम किंवा नटराजाची मूर्ती असल्यास त्यांना देखील घराबाहेर काढा. वास्तुशास्त्रानुसार नटराजाची मूर्ती किंवा महाभारताची फ्रेम घरामध्ये भांडणं आणि कलह निर्माण करू शकतात. त्यामुळे घटस्थापनेच्या आधी या वस्तू तुम्हाला घराबाहेर काढाव्या लागतील. नवरात्रीच्या आधी घरातनं काही वस्तू बाहेर काढणं महत्वाचं आहे. त्यापैकी एक गोष्ट म्हणजे तुमच्या पर्स किंवा तुमच्या पतीच्या वॉलेट्स. आपण रोज मेहनत करत असतो आणि त्याचा मोबदला म्हणून पैसा घरात येतो, तर हे पैसे ठेवल्या जाणाऱ्या पर्स किंवा पाकिटाची हालत खूप महत्त्वाची आहे. जर तुमची पर्स किंवा तुमच्या पतीचं वॉलेट किंवा पॉकेट फाटलेलं असेल किंवा खराब झालेलं असेल तर ती नकारात्मकता घरामध्ये पसरवते. त्यामुळे तुमच्या घरात पैसा टिकत नाही, तो स्थिर राहत नाही. लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्या पर्स किंवा पाकिटाची जी स्थिती आहे तर ती नेहमी चांगली आणि स्थूल स्थितीमध्ये असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे फाटलेली पर्स किंवा खराब झालेला पॉकेट असेल किंवा तुमच्या पतीचा वॉलेट असेल तर त्यांना घराबाहेर काढून टाका. आणि जर तुमच्याकडे अशा वस्तू आहेत ज्या तुम्ही वापरत नाही तर त्या चांगल्या स्थितीमध्ये असतील तर तुम्ही त्या गरजू लोकांना देऊ शकता. पण खूप खराब झालेल्या वस्तू इतरांना देणं योग्य नाही, कारण त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा असू शकते. पण चांगल्या स्थितीतल्या असलेल्या वस्तू ज्या तुम्ही वापरत नाही त्या दान करणं योग्य आहे, कारण त्या वस्तू इतरांच्या उपयोगामध्ये येऊ शकतात. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवर येतात आणि त्यांचं श्राद्ध कर्माची पूजा केली जाते. जर घरात पूर्वजांच्या संबंधित काही वस्तू असतील तर त्यांच्या मृत्यूपूर्वी वापरण्यात येत होत्या तर त्या घरात ठेवणं अशुभ ठरू शकतं. उदाहरणार्थ पूर्वजांचे कपडे किंवा त्यांच्या नावाने असलेली वस्तू घरात ठेवणं हे नकारात्मक ऊर्जा वाढवू शकते. तर अशा वस्तूंना घराबाहेर काढून टाकणं आवश्यक आहे. जरी त्या वस्तू आपल्याला प्रिय असल्या तरी सुद्धा आपल्या घरात पूर्वजांच्या संबंधित वस्तू ठेवणं म्हणजे नकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देणं आहे आणि म्हणूनच नवरात्रीच्या आधी तुम्हाला या वस्तू घराबाहेर काढून टाकाव्या लागतील. आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात ज्या आपल्याला वापरायला लागतात पण त्या खूप खराब झालेल्या असतात. उदाहरणार्थ आपल्या घरातील फर्निचर जर तुटलेलं असेल तर असं फर्निचर आपण वापरत राहतो पण त्याची देखभाल किंवा दुरुस्ती करण्याची तितकी काळजी घेत नाही. जसं की एखादं कपाट किंवा त्याची कडी तुटलेली असते किंवा एक दरवाजा उघडला जातो आणि एक बंद होत नाही, तर असे तुटलेले खराब झालेले फर्निचर आणि उपकरणं घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरवत असतात. त्यामुळे नवरात्रीपूर्वी या गोष्टी दुरुस्त करून घ्या. कपाटाची कडी किंवा बंद झालेल्या दरवाजांची दुरुस्ती करा आणि आपल्या घरामध्ये अस्तव्यस्त वस्तू तुम्ही ठेवू नका. त्यामुळे त्यांना वेळेत दुरुस्त करा किंवा घराबाहेर काढून टाका. तुम्ही आज हे न करता उद्या करत राहू शकता, पण त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरू शकते. म्हणून नवरात्रीपूर्वी तुम्हाला ह्या वस्तू दुरुस्त करायच्या आहेत आणि दिवाळीनंतर येणारी मोठी सणाची वेळ लक्षात घेऊन तुम्हाला घराच्या छोट्या मोठ्या गोष्टी पूर्ण करायच्या आहेत. याशिवाय घरातील पंख्यांबद्दल सुद्धा लक्ष देणं महत्त्वाचं आहे. एखाद्या रूमचा पंखा बंद पडला असेल किंवा झालेला असेल किंवा खराब झाला असेल तर ते इलेक्ट्रॉनिक उपकरण असतील तर त्यांची दुरुस्ती करा. बंद पडलेले पंखे, लाईट्स किंवा घड्याळ किंवा इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं नकारात्मक ऊर्जा पसरवतात, त्यामुळे त्यांची दुरुस्ती करणे आवश्यक आहे. ज्या गोष्टींची दुरुस्ती करणं आवश्यक आहे त्यांना ताबडतोब दुरुस्त करून घ्या, कारण त्यांना तसंच ताणून ठेवणं घरामध्ये नकारात्मकता निर्माण करू शकतं. दसऱ्याच्या दिवशी आपण आपल्या घरातल्या वाहनांची, शस्त्रास्त्रांची पूजा करतो. ज्या क्षेत्रात आपण काम करत असतो त्या क्षेत्राशी संबंधित वस्तूंची पूजा केली जाते. पण या पूजा करण्याआधी जर त्या वस्तू खूप खराब झालेल्या असतील किंवा त्यांना बदलण्याची आवश्यकता असेल तर त्यांना नवरात्रीपूर्वीच बदलून आणायला हवं. असं केल्याने दसऱ्याच्या दिवशी योग्य पद्धतीने आणि विधिवत पूजन करता येईल. तसेच आपली वाहनं जी दसऱ्याच्या दिवशी आवर्जून पूजा केली जाते त्यांची सुद्धा दुरुस्ती करणं आवश्यक आहे. वाहनाचे टायर पंक्चर झाले असतील किंवा जुने टायर असतील तर ते टायर घराबाहेर काढून नवीन टायर घ्या. जुन्या खराब झालेल्या टायरमुळे घरात नकारात्मक ऊर्जा साचलेली असू शकते आणि ती घराबाहेर जाण्याचा फायदा होईल. तुम्ही वाहन कोणतंही असो, टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, त्यांची देखभाल दुरुस्ती नवरात्रीपूर्वी करून घ्या. त्यामुळे तुमच्या वाहनांची स्थिती चांगली राहील आणि तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी आरामात पूजन करता येईल. यासोबतच नवरात्रीत वाहनांच्या देखभालीची काळजी घेणं तुम्हाला दुरुस्ती किंवा बदल करण्यासाठी वेळ न मिळाल्यास तुमची धावपळ टळेल आणि हिंदू धर्मानुसार नवरात्र उत्सव हा अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा आहे. घटस्थापनेपूर्वी घराबाहेर कोणत्या गोष्टी काढायची याबद्दल थोडक्यात माहिती मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तुमच्या अजून काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये कोणकोणत्या सेवा आणि उपाय करायचे आहेत याबद्दलचे खूप सारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते पाहायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.